आपल्या गुरूंनी नाकारलेला शिष्य, पण तरीही गुरूंना देव मानणारा शिष्य, तो म्हणजे एकलव्य. कौरव पांडव राजघराण्याचे होते. त्यांना गुरु मिळाले द्रोणाचार्य. एकलव्य द्रोणाचार्यांजवळ गेला आणि त्यांना धनुर्विद्या शिकवण्याकरता विनवणी करू लागला. पण तो वनवासी असल्यामुळे द्रोणाचार्यांनी त्याला नकार दिला. एक दिवस एकलव्यने द्रोणाचार्यांची मूर्ती तयार केली आणि मूर्तीलाच गुरु मानून दिवस रात्र धनुर्विद्याचा सराव केला. एक दिवशी त्या जंगलात द्रोणाचार्य कौरव पांडव शिकारीला आले. त्यांनी पाहिले की त्यांच्या कुत्र्याच्या तोंडात बाण अडकलेले, पण एक थेंबही रक्त वाहत नव्हतं. हे कोण करू शकत? अर्जुन चकित झाला. तेवढ्यात समोर आला एकलव्य, शांत, स्थिर, नम्र. द्रोणाचार्य जवळ गेले. तुला कुणी शिकवलं? त्याने नम्रपणे सांगितलं, तुम्हीच माझे गुरु आहात. द्रोणाचार्य गप्प. त्यांना आठवलं, त्यांनी अर्जुनाला वचन दिलं होतं, तुला जगात कोणीही मागे टाकणार नाही. पण समोर उभा होता एक अशिक्षित वनवासी मुलगा, ज्याच्या नजरेत आत्मविश्वास होता. द्रोणाचार्यांनी गुरुदक्षिणा म्हणून एकलव्याकडे त्याचा उजवा अंगठा मागितला. एकलव्याने नम्रपणे बाण चालवणारा उजवा अंगठा कापून त्यांना दिला. एक शिष्य म्हणून एकलव्य खूप काही शिकवून गेला, पण एक गुरु म्हणून द्रोणाचार्य हरले.